नमस्कार मंडळी, Gujar Randhak में તમારું स्वागत है. आज आपण बनाडसू कुरकुरीत शेंगदाणानी चिक्की. Chikki आपण उपवासने तो खाई शकच, पण लहान पोऱ्यांना छोटी मोठी भूकनी करता एकदम हेल्दी ऑप्शन आहे. चिक्कीनी करता पाक खूप महत्वनो रेज. पाक जर नीट बन्यो तो चिक्की पण मस्त बनज आणि दातने पण नाही चिटकती. चलो तो पै आपण आवडा या बनाडसू मस्तपैकी कुरकुरीत शेंगदाणा चिक्की आणि ते दातने सुद्धा नाही चिटकणारी. तेनी करता ह्या आपण 1 कप शेंगदाणा लैला आहे आणि 1 कप गोळ लेलो आहे. शेंगदाणा जितला लैला आवश्यक तेतलोच આપણે गोळ लेવાનો आहे. गोळ આપણે एकदम बारीक कर लेવાનો आहे, कारण जर आपण गोळना मोठा खडा લીધા તો ગોળનું જે પ્રમાણ आहे ते बिगडी शकत, म्हणून આપણે गोळ एकदम यो बारीक कर लेવાનો आहे. या आपण एक कढई गरम कर लेली आहे आणि गरम कढई में आपण हावडा या शेंगदाणा लाखी लेसू. कढई गरम થઈ કે પછી આપણે તેના में शेंगदाणा लाखाना आहे आणि शेंगदाणा लाखानंतर ती गॅस बारीक करानो आहे आणि बारीक गॅस पे शेंगदाणा शेकी लेसू. एक सरखो हलावनो आहे आपने आणि तिना साल सुटत त्या सुद्धा આપણે शेंगदाणा शेकी लेवाना आहे. एवा पद्धती आपला शेंगदाणा शेकाय जायला आहे, तिने हावडा आपण थंडा कर लेसू. थंड થવા एक रुमाल पे आपण या शेंगदाणा लाखी लायला आहे आणि एवा पद्धती तिने जर ठोकी तो तिना फुतरा एकदम इझिली निकळी जाय आणि हावडा यांनी आपण उपणी लेसू. या आपण पोळपोपटा पे चिक्की लगाडानी आहे, म्हणून तिने हावडा घी लगाडीने पहलेच तयार करणे मुकी देसू. यलनने पण आपण घी लगाड लेसू. पाक बनान करता या आपण कढई मुखी लिए. कढई में आपण 2 चमचा घी लागसू आणि तिना में हावडा या 1 कप गोळ नाखी लेसू. गोळने हावडा आपने या एक सरखું હલાવવાનો आहे, जेणेकरून आपलो गोळ हेटा कढईने लागणार नाही. गोळ पगळत त्या सुधी आपने तिने मिक्स करानो आहे. 2 ते 3 मिनिटं में आपलो गोळ व्यवस्थित पगळी जाय. या आपने एक वाटकी लागशे आणि तिना में आपण पाणी ले लेसू, जेणेकरून आपलं जे पाक आहे ते आपने चेक करता आवशे.
गोळ पगळ्यानंतर ती 1 मिनिट नंतर आपण या चेक कर लेसू. या पद्धती आपने पाणी में पाक लाखानो है. गोळी थोडीशी नरम आहे म्हणून आपने पाक वे थोडंसं कडक करू पडशे. Chikki करां करता पाकच खूप महत्वनो रेच. पाक जर व्यवस्थित થયો તો આપણી Chikki पण खूप मस्त થાય. या पद्धती टाइम टाइम पे आपने पाक चेक कर लेવાનું है. वही 2 मिनिट नंतर आपण चेक करसू. गोळ पहिलेपेक्षा थोडंसं कडक वाटी रो, पण आपने पाक थोडं वय कडक करानो है. पाक एवो तयार થવું જોઈએ કે आपण જ્યારે હાથ पे ते तार जे मोड्यो तो ते कट કરીને મૂડું જોઈએ. म्हणून आपण पाकने वय थोडं स्टर करसू आणि तिने थोडंसं कडक कर लेसू. या वय 2 ते 3 मिनिट नंतर आपण पाक चेक करसू. पाकनो कलर पण थोडंसं चेंज થઈ ગયેલો आहे, पण या देखी शकत की આપણો જે પાક आहे ते व्यवस्थित आहे, जे तार आहे ते मुडी रे म्हणजे कट करी आवाज आऊ જોઈએ. આપણો પાક તૈયાર થઈ ગયેલો आहे. હાવડા आपण गॅस बंद करसू, तिना में हावडा शेंगुदाणा लाखी लेसू. व्यवस्थित मिक्स कराનું आपने, तिनो गोळो तयार करानो आहे. आणि हावडा आपण घी लगाडेल जे पोळपोपटो आहे तिना पे हावडा गोळ काढ लेसू. तैच्या ते व्यवस्थित पसराई लेसू आणि येलन ती हावडा वणी लेसू. તમને વાટી તો વાટકીને आपण घी लगाडीने सुद्धा तिने चिपटू કરી લઈ શકच, पण येलन ती एकदम मस्त बारीक बनाई जाच. चिक्कीने हावडा आपण थोडीशी कोमट आहे त्यातल्या कच आपण तिने एवा कट लगाड लेसू, कारण Chikki पुरी थंडी थवानंतर ती कडक થઈ જાય आणि आपने तिने कट देता नाही आवता. म्हणून आपण थोडीशी कोमट रहे ત્યારે જ આપણે એના એવા કટ લગાડ લેસू आणि चिक्कीने आपने पुरी थंडी थवा देવાની आहे. अर्धो तास तरी तिने थंडी थवा देसू आपण. त्या 15 एकच मिनिटं थैला आहे. Chikki थोडीशी कोमटच आहे त्यातल्या आपण थोडंसं एमच काढ देखेच. आपली खूप मस्त Chikki तयार થઈ गेली, शाईन पण खूप मस्त आली आहे.
आवडाईने आपण थोडीशी कट कर देखसू. खूप मस्त Chikki थैली आहे आणि एकदम इझिली तुटी रही. खावान सुद्धा खूप मस्त लागी रही ती आणि दातने पण नाही चिटकी रही, म्हणजे आपली Chikki एकदम परफेक्ट तयार થઈ गेली. તમને જે રેસીપી ગમી હશે તો રેસીપીને લાઈક કરજો, શેર કરજો તમારા ફ્રેન્ડ્સ ફેમિલીની જોડે. અને હા, તમે જે રેસીપી ઘેર ટ્રાય કરી હશે અને તમને ગમી તો મને નક્કી કમેન્ટ કરીને કહોજો. અને એવા જ આપણા પારંપરિક પદાર્થ દેખાણ કરતા Gujar Randhakને સબસ્ક્રાઈબ કરો. ધન્યવાદ.